नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी हे गाव राज्यातच नाही तर संपूर्ण भारतात चर्चेचा विषय ठरत आहे. मारकडवाडी गावाची चर्चा होण्याचे कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. या गावातील ग्रामस्थांनी निवडणूक निकालावर संशय व्यक्त करत गाव पातळीवर बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचं ठरवलं आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल हे भारतीय राजकारणातील ऐतिहासिक ठरावी अशी राजकीय घटना आहे, कारण निकाल लागल्यापासूनच ईव्हीएम मशीन असेल किंवा निवडणूक आयोग असेल यांची विश्वासार्हता प्रश्नांकित होत आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचं उपोषणही याच मुद्द्यांवर झालं. अनेक विरोधी पक्षातील नेत्यांनी वेगवेगळ्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून वाढलेली मतांची आकडेवारी, विजयी उमेदवारांना मिळालेली समान मतं यावर शंका उपस्थित करत निवडणूक पारदर्शक झाली नाही असा सूर लावला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता मारकडवाडी हे गाव सध्या राज्याच्या राजकारणात केंद्रभागी आलं आहे. माळशिरस या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर हे तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. मारकडवाडी या गावात भाजपच्या उमेदवाराला लीड मिळाली, मात्र ग्रामस्थांचा या भाजपाच्या लीडवर विश्वास नाही, कारण त्यांच्या मते त्यांनी राष्ट्रवादीला मतदान केलं आहे. ग्रामस्थांनी या निकालाविरोधात मतदानोत्तर चाचणीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली, मात्र निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळून लावली. सर्वोच्च न्यायालयानेही अशाच एका याचिकेवर सुनावणी करताना म्हटलं आहे की निवडणूक जिंकल्यावर ईव्हीएम ठीक असते आणि हरल्यावरच ईव्हीएम खराब कसं काय असते, असे म्हणत याचिका फेटाळली. मारकडवाडीचे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयालाही पुनर्विचार करायला भाग पाडणारं आहे, कारण या ग्रामस्थांचा उमेदवार निवडून आला आहे आणि तरीसुद्धा ते तीन डिसेंबर रोजी स्वइच्छेने गाव पातळीवर मतदान घेत आहेत. लोकशाही मार्गाने सुरू असलेला ग्रामस्थांचा हा सत्याग्रह पोलीस बळाचा वापर करून संपवण्याचा केविलवाना प्रयत्न राज्य सरकारकडून होत आहे. अशा बळाच्या वापराने निवडणूक आयोग, ईव्हीएम मशीन आणि सत्ताधारी यांच्यावरील जनतेच्या मनातील शंकेचं निरसन होण्याऐवजी त्यांच्या मनातील शंका खरीच आहे असा समज होण्याची शक्यता अधिक आहे. मारकडवाडी गावातील ग्रामस्थांचं मतदान रोखून प्रशासन आणि निवडणूक आयोग काय लपवू पाहत आहे असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. मारकडवाडीतील ही घटना पुढील काळात जनांदोलनाचं स्वरूप धारण करेल का? या गावाची प्रेरणा घेऊन राज्यातील अनेक गावात याची पुनरावृत्ती झाली तर आश्चर्य वाटायला नको. शासकीय संस्था या कायम तटस्थपणे, स्वायत्तपणे कार्यरत असतील, त्यांची कार्यप्रणाली विश्वासार्ह असेल, नागरिकांशी उत्तरदायी असेल तरच निवडणूक आयोग, न्यायालय, ईडी, सीबीआय अशा संस्थांवर जनतेचा विश्वास कायम राहील, म्हणजेच लोकशाहीवर विश्वास कायम राहील. अन्यथा अशा छोट्या वाटणाऱ्या घटनांतून अशा संस्थांवर आणि पर्यायाने लोकशाहीवर शंका उपस्थित होत राहतील. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा. तर पुन्हा भेटू, तूर्तास धन्यवाद.